बळीराजाचा मान, गावाचा अभिमान, शेताच्या बांधावर शेतकऱ्याचा सन्मान. अनेक वर्षांची परंपरा राखत शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन माणगाव तालुका प्रेस क्लबतर्फे शेतकऱ्यांचा आदरपूर्वक सन्मान केला जातो. यावर्षी 17 जुलै 2025 रोजी माणगाव तालुक्यातील माकटी येथील प्रगतशील शेतकरी गणपत गोविंद मुरकर तसेच चाच निजामपूर येथील प्रगतशील शेतकरी सहदेव सदू नाकते यांच्या शेताच्या बांधावर जाऊन माणगाव तालुका प्रेस क्लबतर्फे सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवल्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाचा अभिमान म्हणून त्यांनी प्रगतशील शेतकरी म्हणून नावलौकिक केले आहे. हा सन्मान आपल्या शेतीनिष्ठेचा, आपल्या उपक्रमशीलतेचा आणि आपल्या सामाजिक जाणीवेचा सन्मान आहे. माकटी येथील गणपत गोविंद मुरकर हे वयाने 80 वर्षांचे शेतकरी असून आज तागायत शेतीमध्ये नांगर धरून शेती पीक घेत आहेत. शेतीबरोबर कडधान्य, भाजीपाला तसेच जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करतायत. तसेच याच शेतीत शेतकरी सहदेव सदू नाकते हे शेती व्यवसाय बरोबर फळभाज्या, कडधान्य, काजू, आंबा झाडांची लागवड तसेच विशेष म्हणजे त्यांनी नवीन उपक्रम म्हणून खेकडा, चिंबोरी पालन शेती व्यवसाय सुरू केलाय. यातून त्यांना आर्थिक फायदा मोठा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा प्रगतशील शेतकऱ्यांना माणगाव तालुका प्रेस क्लबतर्फे सन्मानपूर्वक गौरविण्यात आले. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांनी शेतीबरोबर विविध प्रकारचे कडधान्य, फळभाज्या, मत्स्य व्यवसाय तसेच बांबू लागवड करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी विशेष योजना आहेत, त्यांचा त्यांनी लाभ घेतला तर त्यांची खऱ्या अर्थाने आर्थिक उन्नती आणि प्रगती होईल. शेतकरी शेतीमध्ये जीवापाड मेहनत करून धान्य पिकवत असतो. उन्हाची आणि पावसाची तो तमा न बाळगता सतत धडपड काम करीत असतो. आपल्या मेहनतीने, घामाने तो धान्य पिकवतो, म्हणून त्याला जगाचा पोशिंदा म्हणून ओळखलं जातं. अशा दोन प्रगतशील शेतकऱ्यांचा माणगाव तालुका प्रेस क्लबच्या वतीने आज सन्मानपूर्वक सत्कार केला, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो, असे माणगाव प्रांताधिकारी डॉक्टर संदीपान सानप तसेच तालुका कृषी अधिकारी पडवळकर यांनी या प्रगतशील शेतकऱ्यांचे अभिनंदन करताना आपले मनोगत व्यक्त केले. या गौरवशाली कार्यक्रमाला वनक्षेत्रपाल प्रशांत शिंदे, API Beldar, दानशूर व्यक्तिमत्व दीपक शेठ, श्री अधिकारी भावेश नाकते, राष्ट्रीय काँग्रेस रायगड जिल्हा उपाध्यक्षा श्रद्धा जाधव, माणगाव तालुका प्रेस क्लब अध्यक्ष संतोष सुतार, कार्याध्यक्ष गौतम जाधव, उपाध्यक्ष विश्वास गायकवाड, उपाध्यक्ष आरती महामुणकर, सचिव हरेश मोरे, खजिनदार एस वणारसे, प्रमुख सल्लागार उत्तम तांबे, सल्लागार विनोद सापळे, मुख्य संघटक पद्माकर उभारे या मान्यवरांसमवेत माकटी चाच गावचे ग्रामस्थ, शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो मनापासून. त्यानंतर आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी बसलो की 6.5 एकर मधली आपण जर शेती पाहिली तर खरंच उल्लेखनीय आणि पाहण्यासारखी शेती आहे. त्या ठिकाणी आंब्याची बाग पण दिसते, फणस आहे, भात शेती पण आहे आणि सगळ्यात विशेष बाब मला वाटते म्हणजे खेकड्याची शेती त्यांनी एक तो नाविन्यपूर्ण प्रयोग या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. निश्चितपणे कौतुकास्पद बाब आहे, कारण आज आपण पाहतो, मला म्हणजे भावेशजींचं तर फार मोठं कौतुक वाटलं की आजच्या काळामध्ये गुंठ्या गुंठ्यासाठी लोक भांडतायत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण 2 एकर जागा आपण आदिवासी बांधवांसाठी दिली, त्यांच्या घरकुलांसाठी दिली. खरंच तुमच्या म्हणजे करावं तेवढं कौतुक कमी आहे. खूप मोठी आणि अभिमानाची बाब आहे. आपल्याकडचे शेतकरी खरंच म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात मेहनत करतात. त्या अनुषंगाने त्यांच्या शेतीमध्ये किंवा त्यांना आपण प्रोत्साहन करणं हे आपलं शासन प्रशासन म्हणून आमचंही कर्तव्य आहे. आणि नेहमीच मी आता आल्यापासून जवळपास 2 वर्ष बघतोय, माणगाव तालुका प्रेस क्लब जो आहे दरवर्षी हा उपक्रम राबवतात. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांच्या गावामध्ये जाऊन सन्मानित करतात. त्यांच्या जे काही जे कष्ट करतात त्यांचा सन्मान करणं, त्यांना प्रोत्साहन देणं निश्चितपणे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे.
खूप शुभेच्छा, दीर्घ आयुष्य लाभो. अजून तुम्ही उत्कृष्ट शेती करा.
एक रिलायन्सची जवळ त्याच्यावर शेती बघते ती आता. जवळजवळ आपले जे बाळाराम आजोबांपासून गेले होते तर त्यांना 50 एकर, 10 एकर, त्यांनी एक एकरला 65,000 रुपये त्यांना.
माणगाव उत्तम तांबे, संपादक.